साधे यंत्र यामध्ये नारळाचे कठीण कवच काढताना प्रात्यक्षिक दाखवताना विद्यार्थिनी. नारळाचे कवच या ठिकाणी आता काढलेले आहे. यामध्ये कमी कष्टात नारळाचे कवच काढले आहे. साध्या यंत्राचा अशा प्रकारे वापर करून आपण अवघड काम सोपे करू शकतो. बाजारामध्ये नारळ विक्रेते नारळाचे केसर काढताना या साध्या यंत्राचा वापर करतात आणि नारळाचा व्यवसाय करून आपली उपजीविका त्या ठिकाणी भागवीत असतात. अशा प्रकारे अनुभवातून शिक्षण या ठिकाणी साध्या यंत्राच्या सहाय्याने मिळालेलं आहे.
आता युट्यूब.